shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, आज आपल्या व्हिडिओचा विषय आहे मार्गशीर्ष गुरुवारी आपल्याला एका झाडाची पूजा नक्की करायची आहे. तर कोणत्याही गुरुवारी किंवा मार्गशीर्ष पूर्ण महिन्यामध्ये तुम्ही कधीही या झाडाची पूजा केली तरीसुद्धा चालेल, परंतु गुरुवार हा दिवस जो आहे तो मार्गशीर्ष महिन्यातला विशेष दिवस मानला जातो. भगवान विष्णूंना हा दिवस समर्पित असतो, माता लक्ष्मीला हा दिवस समर्पित असतो आणि त्यामुळे आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकदा तरी या झाडाला नक्की स्पर्श करायचा आहे, नक्की या झाडाची पूजा करायची आहे. ते झाड कोणते आहे, कशा पद्धतीने पूजा करायची आहे, ही सर्व माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप न करता बघा, आवडला तर शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या सर्वांना माहीत आहे की 14 डिसेंबर 2023 रोजी पहिला गुरुवार आलेला होता. दुसरा गुरुवार तो आहे 21 डिसेंबर म्हणजे उद्या. तिसरा गुरुवार आहे 28 डिसेंबर, चौथा गुरुवार आहे 4 जानेवारी आणि पाचवा जो गुरुवार आहे तो आहे 11 जानेवारी. मराठी वर्षामधील नववा महिना म्हणजे मार्गशीर्ष महिना असतो. मार्गशीर्षातील प्रत्येक गुरुवार हा आपल्या सवाष्ण महिलांसाठी विशेष महत्त्वाचा असतो. या दिवशी आपण वैभव लक्ष्मी किंवा मग महालक्ष्मीचे व्रत करून कुटुंबाला समाधान, शांती, ऐश्वर मिळावे अशी प्रार्थना करत असतो. या व्रताच्या दिवशी वैभव लक्ष्मी घटस्थापन करून शास्त्रोक्त पूजासुद्धा केली जाते आणि शेवटच्या गुरुवारी व्रताचं उद्यापन केलं जातं. याचे नियम आणि पूजा पद्धत थोडीशी जाणून घेऊया. हा उपवास जर तुम्हाला करायला जमत नसेल तर ह्या झाडाची पूजा आपण नक्की करायला हवी. काही कारणास्तव प्रत्येकीलाच हे उद्यापन किंवा हे जे मार्गशीर्ष गुरुवार आहे याचं व्रत करणं जमेलच असं नाही, परंतु तुम्ही जर याऐवजी या झाडांची पूजा जरी करत असाल तरीसुद्धा तुम्हाला तितकंच फळ मिळणार आहे. मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्याच्या हेतूने श्री महालक्ष्मी व्रत करण्याची पद्धत आहे. या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष मासातील पहिल्या गुरुवारी होते आणि शेवटच्या गुरुवारी याचं उद्यापन केलं जातं. परंतु जर कोणत्याही कारणास्तव मार्गशीर्ष महिन्यामध्ये व्रत करण्यात जमलं नाही तर संपूर्ण श्रद्धेपूर्वक कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून हे व्रत सुरू करू शकता आणि व्रताची सांगता मात्र आपल्याला मार्गशीर्ष मासाच्या शेवटच्या गुरुवारीच करावी लागते. व्रताचे उद्यापन करावयाच्या दिवशी आपल्याला 7 सुवासिनी किंवा मग 7 कुमारिकांना आपल्या घरी बोलावून त्यांच्यामध्ये महालक्ष्मी स्वरूप जाणून त्यांना हळदी कुंकू लावायचा आहे, मनोभावे नमस्कार करायचा आहे. नंतर पूजा, आरती, कहाणी करून प्रसाद म्हणून फळ आणि महालक्ष्मी व्रतकथा पोथीची एक प्रत प्रत्येकीला आपल्याला द्यायची आहे. पुरुष हे व्रत करत असतील तर त्यांनी स्त्री किंवा कुमारिकांच्या हातावर हळदी कुंकू वाहायचं आहे आणि त्यांना महालक्ष्मी स्वरूप जाणून मनोभावी नमस्कार करायचा आहे.
त्याचबरोबर शक्य असेल तर ब्राह्मणाला शिधा वस्त्र दक्षिणा देऊन त्यांच्याकडून आशीर्वाद घ्यायचा आहे. संध्याकाळच्या वेळी गायीची पूजा करून गोग्रास द्यायचा आहे. व्रत करणाऱ्याने मनाने नेहमी आनंदी व शरीराने शुद्ध असणं आवश्यक आहे. गुरुवारी व्रत करताना चित्त शांत आणि आनंदी वृत्ती असावी. सर्वांशी प्रेमाने वागावे तसेच प्रसन्न राहावे. काही कारणांमुळे गुरुवारी पूजा आरती कहाणी करणे जर शक्य नसेल तर दुसऱ्याकडून ती करवून घ्यावी. उपवास मात्र स्वतःलाच करावा लागतो. व्रताच्या दिवशी दिवसभर उपवास करावा व सायंकाळी पूजा आरती कहाणी झाल्यावर श्री महालक्ष्मी देवीला नैवेद्य दाखवावे. नंतर कुटुंबियांसमवेत आपल्याला मिष्टान्न भोजन करायचं असतं. आपले हे झाले गुरुवारचे व्रत कसे करायचे. तर अशी कोणती झाडे आहे की ज्यांची पूजा केल्याने किंवा स्पर्श केल्याने आपली गरिबी दूर होते ते पाहूया. भगवान विष्णूंच्या पूजेसाठी गुरुवारचा दिवस खूप खास मानला जातो. असे म्हणतात की भगवान विष्णूंची खऱ्या मनाने पूजा करणाऱ्या भक्तांच्या सर्व मनोकामना नक्कीच पूर्ण होतात. हिंदू धर्मग्रंथानुसार गुरुवारी भगवान विष्णूंची पूजा केल्याने जीवनातील सर्व संकटांपासून आपल्याला मुक्ती मिळते. जगाचे रक्षण करणाऱ्या भगवान विष्णूंच्या भक्तांनी गुरुवारपर्यंत भगवान विष्णूंची योग्य प्रकारे पूजा करून उपाय करून पाहिल्यास त्यांच्या जीवनात कोणत्याही प्रकारची समस्या राहत नाही. भगवान विष्णूंची पूजा केल्याने बृहस्पती ग्रह देखील शांत होतो, ज्यामुळे व्यक्तीच्या वैवाहिक जीवनातील अडथळेसुद्धा दूर होतात. भगवान विष्णूंच्या पूजेमध्ये दोन झाडांचं विशेष महत्त्व मानलं जातं. या झाडांची पूजा केल्याने तुम्हाला भगवान विष्णू आणि देवीची कृपा तुम्हाला प्राप्त होते, ज्याच्यामुळे तुमच्या घरामध्ये नेहमी सुखसमृद्धी येते. तुम्हाला ही दोन झाडे कोणती आहेत, त्यांची पूजा केल्याने लग्न आणि धनाशी संबंधित समस्या दूर होऊ शकतात हे सांगणार आहे. या दिवशी भगवान बृहस्पतीला गूळ अर्पण केल्याने बृहस्पती, सूर्य आणि मंगळ देखील सकारात्मक प्रभाव देतात. त्यांच्या प्रभावामुळे गुरुवारी हे काम केल्याने तुमच्या कामामध्ये कोणतेही अडथळे येणार नाहीत याची 100% खात्री आहे आणि आपली कामं जी आहे ती सुद्धा सहजरित्या होतात. तर पहिलं झाड आहे ते म्हणजे केळीचं झाड. हिंदू धर्मामध्ये केळीच्या झाडाला देववृक्षाचे स्थान दिले आहे. भगवान विष्णूंच्या पूजेतही या झाडाची विशेष पूजा केली जाते. भगवान सत्यनारायणाच्या कथेत केळीच्या पानांचा वापर केला जातो. केळीपासून ते मूळ, देठ आणि पानांपर्यंत सर्व काही धार्मिक कार्यामध्ये वापरले जाते. केळीच्या झाडाची पूजा केल्याने भगवान विष्णू आपल्याला प्रसन्न होतात, ज्यामुळे जीवनामध्ये आपल्याला यश आणि आनंद मिळतो. मार्गशीर्ष गुरुवारी केळीच्या झाडाची पूजा जर करत असाल तर व्यक्तीचा बृहस्पती ग्रहसुद्धा बलवान होतो, ज्यामुळे वैवाहिक जीवनातील अडथळे आपले दूर होतात. ज्या लोकांना विवाहासंबंधी समस्या येत असतील त्यांनी गुरुवारच्या दिवशी शुद्ध तुपाचा दिवा केळीच्या झाडाजवळ लावावा आणि केळीच्या झाडाला पाणीसुद्धा घालावे.
यासोबतच केळीच्या झाडाची पूजा केल्याने वैवाहिक जीवनामध्ये आपल्याला मदत होते. तसेच केळीच्या झाडाला आपल्याला एकदा तरी नक्की स्पर्श करायचा आहे. तसेच पूजा करा. अशा केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते, तिचे भरभरून आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. त्याचबरोबर भगवान विष्णूंची कृपासुद्धा आपल्यावरती बरसत असते. दुसरं झाड कोणतं आहे तर ते आहे तुळस. तुळशीच्या रोपाला आपल्या सगळ्यांना माहीत आहे, हिंदू धर्मामध्ये अत्यंत पूजनीय मानले जाते. तुळशी भगवान विष्णूंना खूप प्रिय आहे, म्हणून त्याला हरिवल्लभ असेही म्हटलं जातं. तुळशीशिवाय भगवान विष्णूंची पूजा अपूर्ण मानली जाते. ज्या घरात रोज दिवा लावून तुळशीची पूजा केली जाते त्या घरात माता लक्ष्मी वास करते. तुळशीजींची पूजा केल्याने घरामध्ये धन आणि धान्याची कमतरता भासत नाही. मार्गशीर्ष गुरुवारी तुळशीची पूजा केल्याने धनासंबंधी समस्यासुद्धा दूर होतात. घरामध्ये लक्ष्मी सदैव वास करते. या दिवशी एकदा तरी तुळशीला नक्की आपल्याला स्पर्श करायचा आहे. तुळशीच्या रोपामध्ये लक्ष्मीचा सहवास असल्याचे मानले जाते. तसेच सकाळी माता तुळशीला जल अर्पण केल्याने माता लक्ष्मीची कृपा सदैव आपल्या घरावरती आणि आपल्या कुटुंबावरती राहते. यामुळे आपली आर्थिक भरभराट होते आणि आपल्या हातामध्ये पैसाच पैसा येतो. त्यामुळे गुरुवारचे काही उपाय केले तर नक्कीच तुमचं नशीब चमकून जाईल. हिंदू धर्मशास्त्रानुसार भगवान विष्णूंची पूजा आई तुळशीशिवाय अपूर्ण मानली जाते. जोपर्यंत तुळशी भगवान विष्णूंना अर्पण केली जात नाही तोपर्यंत पूजा अपूर्ण मानली जाते. तसेच संध्याकाळी तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावल्याने घरामध्ये सुखशांती राहते. असे मानले जाते की गुरुवारी तुळशीसोबत काही खास उपाय केल्याने तुमची आर्थिक समस्या दूर होते. आपल्या हातात पैसा यावा असं वाटत असेल तर गुरुवारचे उपाय करणे महत्त्वाचे आहे. तुमच्या आर्थिक चणचण भासत असेल तर गुरुवारी स्नान करून तुळशीला कच्चे दूध अर्पण करावे आणि त्यासोबतच आपल्याला हळदसुद्धा अर्पण करायची आहे. संध्याकाळी तुळशीसमोर तुपाचा दिवा लावायचा आहे. असं केल्याने तुळशी माता आपल्यावरती अतिप्रसन्न होते. यासोबतच तुमच्या आयुष्यामध्ये पैसा येऊ लागतो आणि भविष्यात तुम्हाला कधीही आर्थिक समस्या भेडसावत नाहीत. गुरुवारच्या दिवशी आपल्याला चुकूनही उपद्रवी अन्न किंवा मग दारूचं सेवन करायचं नसतं. यामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा राहते. शक्य असल्यास शुद्ध आणि पिवळे अन्न खाण्याचा प्रयत्न करा. गुरुवारी उपवास करणाऱ्या महिलांनी केस धुवू नयेत किंवा मग साबणसुद्धा वापरू नये. गुरुवारी व्रत करणाऱ्यांनी तुळशी पूजनाच्या वेळी पिवळ्या रंगाचे कपडे घालून विष्णूंची पूजा करायला हवी. असं केल्याने तुम्हाला भगवान विष्णूंची विशेष आशीर्वाद आणि प्रसन्नता प्राप्त होते. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.